नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला आता एक तूर दाखवत आहे. ही जी तूर आहे हिची आपण एकच वेळा कटिंग केली आणि हिची आता जवळपास नव्वद दिवसपेक्षा जास्त झालेली आहे, म्हणजे शंभर दिवसच्या जवळपास ही तूर झालेली आहे. आणि ही तूर पाहून घ्या तुम्ही, वाढ किती झाली आहे. तर ही जी तूर आहे याची आपण फक्त पस्तीसव्या दिवशी एक कटिंग केली होती सुरुवातीला. त्याच्यानंतर म्हणजे दुसरी कटिंग करणार होतो, पण तूर एवढी वाढली आहे की दुसरी कटिंग करा सुद्धा केली नाही, म्हणजे ती केलीच नाही आपण. तर या पहिल्या कटिंगमुळे आता तुम्हाला पूर्ण अंतर दाखवते झाडाचं किती आहे. आता पाहू शकता हे संत्र्याचं झाड आहे, हे झाड ते हे झाड जवळपास वीस फुटाचं अंतर आहे दोन झाड आहेत. आणि वीस फुटाच्या मध्ये आम्ही फक्त दोन तास हे तुरीचे लावलेले आहे, दोन तास. हे पहिलं तास आहे आणि इकडून हे दुसरं तास आहे. आणि हे फक्त एक पस्तीसच्या दिवशी कटिंग केली. आता हे तूर पाहून घ्या तुम्ही किती वाढलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही तुरीची वाढ पाहून घ्या, म्हणजे एवढी तुरीची वाढ झाली आहे की आज जवळपास फक्त शंभर दिवस झालेले आहे तुरीला, म्हणजे एकशे एक शंभर ते एकशे एक दिवसाच्या जवळपास गेलेली आहे. आणि एवढी वाढ झाली आहे की माझ्या डोक्याच्या पेक्षाही वर गेलेली आहे. आणि असं नाही की फक्त हे उभी उभी वाढली अशी नाही, म्हणजे खोड जे आहे ते सुद्धा मोठं झालं, चांगल्या प्रकार बनला. तुम्हाला एक हे पाहून घ्या, त्याची हे पाहता हे झाड आहे, याची कटिंग केल्यानंतर पहा हे खोड बनलं आणि इथून पहा याच्या फांद्या जसजसे हे गेलं वरते तसे फांदीची संख्या वाढत गेलेली आहे, चांगल्या प्रकारे बनलेली आहे. जर आपण याची आणखीन एक कटिंग केली असती तर आणखीन याच्यात जे फांद्या आहे त्या फांद्यात वाढ झालेली असती. तर हे अशा प्रकारे आपण तुरीची कटिंग केल्यानंतर आपल्याला जो फरक आहे तो दिसून येतो. त्यामुळे तुरीची कटिंग करणे फार आवश्यक आहे. पाहू शकता तुम्ही.